रामेश्वर भट्टांना नडला. अशीच शिष्यांकडून वरून पाण्याची धार धरून ज्ञानोबारायांच्या मंदिरात आले. ओम नमो ज्ञानदेवाय, ओम नमो ज्ञानदेवाय, ओम नमो ज्ञानदेवाय. ज्ञानदेव चतुराक्षरी जपहा करीतु सर्वज्ञ. अशा प्रकारे अनुष्ठान मांडलं. ज्ञानोबारायांनी सांगितलं कोर्ट बंद झाले, न्याय हक्कासाठी देहूच्या कोर्टात जावं लागेल. तुका सर्वश्रेष्ठ प्रिय आम्हा थोर, जो का अवतार नामयाचा. आता आमचं काम बंद झालेलं आहे, पण हेच काम देहू गावात होत आहे. ज्यांच्या वह्या बुडवायला हेच होते. महाराज तीन तेरा बुडाली, असं कसं? तसंच आहे. असं कसं नाही, हे तसंच असतं. तेव्हा तुकोबारायांकडे आले. तुकोबारायांकडे आल्यानंतर रामेश्वर भट्टांनी प्रामाणिकपणाने श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. तुकोबाराया वाचवा, काय झालंय? डुबते रवत आलंय, आग लागली. मग काय, तुकोबारायांनी एक अभंग रचला, एकच अभंग रचला. तुकोबारायांची संपदा सांगतो, सामर्थ्य सांगतो आपल्याला. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. त्या अभंगाला रामेश्वर भट्टांनी एकदा, एकदाच बरं का, एकदा नुसतं वाचलं महाराज. रामेश्वर भट्टांनी तो अभंग म्हटला, एकदा वाचलं फक्त तो अभंग, रामेश्वर भट्टांच्या अंगाचा दाह शांत झाला. दाह शांत झाला म्हणजे काय? ताप शांत झाला. ताप शांत झाला म्हणजे काय? तुकोबारायांनी तेज नावाच्या महाभूताला कमांड दिली. कम्प्युटरवर कसं असतं, आपण ज्या फाईलला कमांड देतो ती लगेच ओपन होती की नाही? हा, तसं झालं ते महाराज. आणि दाह शांत झाला रामेश्वर भट्टांचा. याचा अर्थ काय? जगद्गुरु तुकोबारायांसारख्यांनी तेज नावाचं महाभूत म्हणजेच संसार जिंकला की नाही जिंकला? जिंकावा संसार. संसरती संसरती नाम पांचभौतिकः पदार्थ विशेषः, पांचभौतिकः पदार्थ विशेषः यः सः एव संसारः. म्हणजे पांचभौतिक पदार्थ विशेषाला संसार असं म्हणतात. असा अर्थ जर आपण केला तर त्या संसाराला कसं जिंकता येतं ही उदाहरण आपल्याला स्वीकार करावे लागतील. पृथ्वी चोखोबाराय बोलत चला, जल बोलत चला ना, ऋषभदेव नामदेवराया, तेज जगद्गुरु तुकोबाराया, पुढे पुढे वायू. कारण सगळा वेळ माझा जाणार आहे, दुसरा अर्थ केलेला आहे तो कसा अर्थ सांगू, याच्यातच चालले आपला गंडा गुंडा. वायू नावाचं जे महाभूत आहे, आपल्याला कदाचित माहिती असेल नसेल, मला नाही सांगता येणार, जुने श्रोते आहात आपण. पण ज्या वेळेला भगवती सीतामाई अशोकवनामध्ये असताना हनुमंतरायांनी आज्ञा मागितली, भूक लागली आहे, व्यवस्था. माई म्हणते मीच अपहृत आहे, तुमची काय व्यवस्था करू हनुमंता, काय तुझी व्यवस्था करू. माता माते तुम्ही व्यवस्था नका करू, फक्त आज्ञा करा. ती बघा फळबाग आपल्याच बापाची येते. कोण म्हटले? हनुमंतराय. मातेने सांगितलं, हा आम्हाला वाटलं का फोडणी बिडणीचं लागतं का तुम्हाला? हनुमंतराय सांगितले आम्हाला फोडणीचं काहीच लागत नाही, आगरी लोकांना लागतं ते महाराज. फोडणी बरोबर नाही झाली तर कसलं बी जेवण असू द्यावं तुमचं, जेवण बरोबर नव्हता बोलतात. हनुमंतरायाने सांगितलं ही फळं मला खायची आज्ञा द्या, फक्त मला तुमची आज्ञा पाहिजे. अरे पण हनुमंत मी मालकीन नाही त्या सर, तुम्ही सहा महिन्यापासून अशोक वाटिकेमध्ये, आमच्या नजरेमध्ये तुमच्याशिवाय या वाटिकेचा दुसरा कोणीच मालक नाही. ज्याला कुणाला मानायचं असेल मानू दे. हॅलो रामकृष्ण हरी. हनुमंतरायांनी पुष्पवाटिका फलवाटिकेमध्ये जाऊन फळं खायला सुरुवात केली. पण कोदानं करायची होती ना, फळं खायची नव्हती हनुमंतरायांना, कोदानं करायची होती. कोदान समजतं ना? कोदान क्रिकेट मॅचवाल्यांना विचारा कोदानं कशी केली जातात. एक म्हणतो क्रीजवर पोचलाय, दुसरा म्हणतो पोचलाच नाही. मग अंपायरनं काय मारावं, आऊट द्यावं का नाही आऊट द्यावं, त्याला कोदान म्हणतात. मग त्यावेळेला कोदानं करायला लागतात. तेव्हा हनुमंतरायांनी एक खायचं आणि टोपलाभर चाकून नुसती फेकून द्यायची. कसं बरं लागल तुम्हाला? बरं तरी बरं लागल का? तुमची जर फलवाटिका असती तर कोणालाच नाही बरं लागणार. ते बालदार चोपदार होते, रखवालदार धावून आले, हे माकडा काय करतो इकडे म्हणे सांगतो तुला. तो दांडा होता त्याच्या हातामध्ये, मारायला धावला. हनुमंतरायांनी दोघांना एकाच मुठीत धरले आणि बाकीचे जे बोनीला होते ना तिकडे, त्या दोघांना तिकडं फेकून दिले. हे दोन्ही तर गेलेच, हे काय झालं म्हणून बघायला बाकी सगळी आली फलवाटिकेमध्ये, बघायला सगळी जण आली. त्यावेळेला तिथे खूप मोठा तमाशा झाला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मला काही वेळ घ्यायचा नाही, घड्याळ सांगतो उरक लवकर. करता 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 अक्षय कुमार शेवटी आला. रावणाने आपल्या मुलाला पाठवलं.
विठ्ठल.
विठ्ठल. विठ्ठल.